आता हे सोपं उतारा आहे आणि हे सोपा उतारा मनश्रेया आणि प्रथमेश वाचल. तर अगोदर काय करूया आपण, हा उतारा प्रथमेशला वाचायला लावू. या प्रथमेश. आपसात बोलायचं नाही बोलत, अजिबात आपसात बोलायचं नाही बोलत. हा,
I am
पुढे जा, पुढे. मोठ्या नावाचा
I am Manisha.
झाला. इथे इथे. हा, वाच.
I am Manisha. Well at writing.
थोडे इकडे.
It is my home. This is I want to
तुला जे शब्द येत नाही ते सोडून द्यायचं, पुढे जायचं.
give father hair book small kind of yes. Do, don't Me to do hat. It will be my bed and small letter line, but I are
ये
love my happy place.
Start करू. I am Manisha and live at Ratnagiri. It is my home destiny. I want to live forever here, but some kind of uses don't allow me to do that. It will be my job and some other reason, but I love my native place.
हा.
I am Manisha, lived at Ratnagiri. It, it is my home destiny. I want to live forever here, but some kind of cues don't allow me to do that. It will be my job. Show some other reason, but I love my native place.
I am Manisha, live at Ratnagiri. It is my home besting. I want to live forever her, but some kind of cows don't allow me dot to dot that. It will be my job and some other reasons, but I love my that that plus.
आता बघ समर्थ, मस्त वाचू लागला ना, प्रेशर मध्ये आला. आता या शब्दाला तू दॅट म्हणला, दॅटचा तुला काय दिसतंय इथं?
Happy.
हा, दॅटचा काय संबंधच नाही तिथं.
Happy. Uh,
हा, हे याला काय म्हणला तू? गडबड केली तू वाचण्यामध्ये.
reason.
हा, अं, सृष्टी हे डीओ आहे ना रे, do do डूला डो म्हणाले.
Reason.
हा, साधे साधे शब्द चुकले तुम्ही, असं कसं रे जमणार आहे?
आता बघा, लक्ष द्या, लक्ष द्या आता. हा, तर मनश्रियानं जे आहे छान वाचलं, सगळ्यात चांगलं मनश्रियानं वाचलं. त्याच्यानंतर समर्थ वाचला अशी मला अपेक्षा होती. समर्थ समर्थ सृष्टी जवळपास सारखेच वाचते, त्याच्यात ते सृष्टीने चांगलं वाचलं म्हणावं लागेल. मग समर्थन, मग प्रथमेशचा नंबर आहे समजा, हे की नाही? तर याच्यामध्ये आपले बरेच रेग्युलर वर्ड आले. आता रेग्युलर वर्ड कोणते आले आपले? हे बघा, हा शब्द चुकण्यासारखा होता का? हा शब्द चुकण्यासारखा होता का? D O do, D O do, D O E S does, D I D did, हे तीन शब्द चुकूच नाही आपले. त्याच्यानंतर रेग्युलर वर्ड जरी नसले, आता हे बट, याला बूट कशाला म्हणायचं? कारण यूचा काय होते? यूचा होते अ, यूचा होते अ. मग यूचा जर अ होत असेल तर याचा उच्चार थोडक्यात होईना झाला ना, ते अ ब मध्ये मिसळायला, म्हणून बट. त्या युकडे पाहायचंच नाही आपण. त्या युकडे कुठं पाहायचं? या पीयू टी मध्ये युकडे पाहायचं. यूचा होते उकार उ, प पला उकार पु, पुट, है की नाही? आता त्याच्यानंतर हा सम शब्द आपला झालेला आहे. नंतर हे डेस्टिनी, काय होते? डेस्टिनी. आपण एक शिकलो होतो बघा, स्टार्टिंगला बी आला की बी म्हणायचं, डी आला तर की डी म्हणायचं, बरोबर? या दोन गोष्टीला स्टार्टिंगला बी आला बी, डी आला डी, तर तुम्ही याला डिस्टिनी नाही म्हणायचं, डेस्टिनी म्हणायचं. इथं हा नियम लागू होत नाही. दुसरं, हा शब्द बघा, आपण एक गोष्ट शिकलो होतो, एस ई. एस ई म्हणजे काय? ज. एस ई म्हणजे काय? ज. आणि हे बघा, C A U, C A U काय होते? सी ए यू याच्यासारखा कोणता शब्द आहे का? एल ए यू काय म्हणतो आपण? लॉ, लॉ. मग लॉ, मग हे कॉ. सी ए यू काय झाला? कॉ. हे जे स, कॉजेस, कॉजेस. त्यानंतर हे बघा, हे शब्द जर L I L I V E, L I V E जर लिव्ह होत असेल, लिव्ह, तर टी आय व्ही काय होईल? ट्यू होईल. आणि हे काय होय? ने. ने कस काय शब्द आहे बघा आपल्याकडे एक, N I T I O N. हा काय शब्द आहे? नेशन, ठीक नाही? मग त्या नेशन मधलाच हा ने, नेटिव्ह, नॅटिव्ह नाही, नेटिव्ह. मग नॅटिव्ह म्हणलं तर मी समजू शकू, पण तुम्ही दॅट म्हणाल त्याला, दॅटचा त्याचा काहीच संबंध नाही, दूर दूर तक संबंध नाही. मग हे नेटिव्ह आहे. इथं काय चुकलं? इथं काहीच नाही. टेकच्या कॅटेगरीतला शब्द आहे तो. टेक मध्ये काय होते? ई आता इथे घुसते असा, टी ई के टेक होते, हे बाद होते. मग इथं काय होणार? ई इथं घुसणार, काय होणार? लेस, लेस होणार. सीईचं काय होते? सीईचं काय होते दीपाली?
सीईच स होते. सीईच काय होते? स. मग हे काय झाला? लेस. आणि अर्धा प, प्लेस. जसं बघा, S P A C E, याचं काय होणार सांगा बरं? स्पेस. याचं काय होणार? स्पेस. मग तसंच हे प्लेस होय. हे काय आहे? प्लेस. त्याच्यानंतर हा लव शब्द झाला आपला. लव सम सारखाच. लव सम मध्ये काय? ओ कॅन्सल होते, ई कॅन्सल होते, इथं ओ कॅन्सल होते, इथं ई कॅन्सल होते. मग काय उरलं काय? सम, लव. ओ ई वाचायची गरजच नाही. हे दोन शब्द त्या कॅटेगरीतले होतं. फक्त मी सांगितलं आता होम हा शब्द, होम याच्यामध्ये शेवटचा ईचा उच्चार होत नाही, एवढा होम होते. आणि ई जेव्हा जेव्हा शेवटी येते चार अक्षरी शब्दामध्ये किंवा पाच अक्षरी शब्दामध्ये शेवटी येईल किंवा शेवटून दोन नंबरला येईल, त्याचा उच्चार होत नाही. मग इथं उच्चार होईल का त्या ईचा? नाही होणार. फक्त याला ते एक्सेप्शन आहे की इथं इचा इचा उच्चार इथे होत नाही, पण इथं ओपन कट्टे सम आणि लव. त्याच्यानंतर हा शब्द रीड कॅटेगरीला, read, R E A, read म्हणतो की नाही आपण? ई चा काय होते? ई चा काय होते अर्पिता? वेलांटी होते की नाही? मग काय झालं? रीड. रीड सारखा शब्द कोणता आहे? पीज, पीज, लीन, मीन. मग तसं हे रिच, हे रिच होय. ते रे होईल का? नाही. री आणि सचा भरपूर वेळा ज होते. ज, रिझन. रिझन शब्द काय होते? रिझन. काही शब्द नवीन नवीन असतात, ते आपल्याला उच्चार त्याचे पाठ करावं लागतं. सगळे नियमात बसणारे सगळेच रेग्युलर शब्द नसतात. म्हणून हा पॅराग्राफ मुद्दाम मी काय दिला? वेगळा पॅराग्राफ दिला. याचा ना आपल्या पुस्तकाचा काही संबंध नाही. तुम्हाला किती वाचता येते बा बाहेरचं अवांतर हे पाहण्यासाठी हा मी उतारा दिला. आता हे जरी नाही आला तुम्हाला बऱ्यापैकी, तरी आपल्या पुस्तकातले उतारे सगळे वाचता यायला पाहिजे. म्हणून काय करायचं? आपल्या भाग एक, भाग तीन, भाग चार पर्यंत जेवढे आहेत उतारे इंग्रजीचे, ते कुठल्याही कलात आपल्याला वाचता पाहिजे. तुम्हाला जे शब्द नाही आला ते मला विचारायचा, मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देणार. आलं लक्षात?